Eknath Borde Ram Ram. Kailas Wagh Om Hari Om sir. Bhagaji Jumbad sir, मैं बुक तिकट दिल है. योगेश मोहिते राम राम. सचिन चव्हाण राम राम. नितीन सहाने नमस्कार. पवन जाधव लॉग राम राम. एकनाथ बोर्डे भाव सांगा भाऊ, राम राम. पवन लॉग काय भाव आहे? जय गजानन. अर्जुन हिवाळे राम राम. जय गजानन. श्री गजानन, श्री गजानन माऊली राम राम भाऊ. बागाजी झुंबड. रमेश काळे नमस्कार. भोलेनाथ फार्म हाऊस नमस्कार. नमस्कार. ॲग्रो सोल्युशनमध्ये 1 एकर काढली, 1 एकर बाकी आहे, कधीपर्यंत ठेवा? प्रशांत बाजारे. सर्वप्रथम सर्व लाईव्हला आलेल्या सर्व शेतकऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले पिकाचं जे आहे तर आता सध्याचे जे बाजार आहे तर बाजार हे फुलंब्री तालुक्यामधले जाग्यावरचे हे 3000 ते 3200 रुपये प्रति क्विंटल जुना माल आणि म्हणजे जुने आले आणि नवीन आले 500 ते 600 ते 700 रुपये प्रति क्विंटल सध्या ह्या प्रमाणात सुरू आहे.
सध्या पाऊस किती ठिकाणी चालू आहे? म्हणजे मध्यंतरी पाऊस उघडला होता. तर खूप खूप स्वागत तुमचं. तर पाऊस उघडल्यामुळं काय झालं शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी जे आहे तर वॉटर सोल्युबल शेतकऱ्यांनी दिले आणि आता पाऊस सुरू झाला, मध्यंतरी बऱ्याचशा ठिकाणी आले लागण्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. अद्रक सड <clears throat> मोठ्या प्रमाणात ही वाढलेली आहे. मागं म्हणजे ऊन पडत होतं एकसारखं आणि थोडं 8 ते 10 दिवसापर्यंत उघडाव दिलेला होता आणि पाणी हे खूप कमी होतं. आणि त्यामध्ये काय झालं, बऱ्याच शेतकऱ्यांनी 1261 असेल, 1448 असेल यासारख्या वॉटर सोल्युबल खतांचा बऱ्यापैकी वापर केला. तर यामध्ये ज्या ठिकाणी <clears throat> water सोल्युबलचा जास्त प्रमाणात वापर झाला अशा ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी प्लॉटला कंदकूज आणि सड म्हणजे <clears throat> बऱ्याच ठिकाणी जिथं जमिनीला उतार आहे अशा ठिकाणी वाढलेले आहे. तर शेतकरी मित्रांना एक सांगू इच्छितो की आता सध्या पाऊस सुरू आहे, तर पाऊस सुरू असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी काय होतं की आपल्याला जे ड्रिंचिंग वगैरे केल्या जात नाही, कारण की जास्त पाऊस चालू असल्यामुळे त्याचा रिझल्टही आपल्याला बऱ्यापैकी मिळत नाही. सर, जालना 42 रुपये रेट आहे. 42 रुपये जागेवरची खरेदी आहे का मंडी मार्केट? मी मंडी मार्केटचं सांगत नाही आहे. सर, आमच्या भागात कवळे अद्रक घेत नाही. बऱ्याच ठिकाणी कवळे अद्रक घेत नाही आहे, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांची अडचणी तयार झाले. म्हणजे काय झालं की आता ठेवून सुद्धा बऱ्याच शेतकऱ्याला वाटतं की आपण एवढे दिवस आले हे ठेवलं आणि <clears throat> जुना आले हे घेत आहे आणि नवीन आलेला कत्तई अजिबात घेत नसल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की बा हे फेकून दिल्यापेक्षा याला काहीतरी भावात व्यापाऱ्यांनी घ्यायला हवं. आणि व्यापाऱ्याची अडचण अशी आहे की <clears throat> नवीन जे आले आहे तर ते ट्रान्सपोर्टेशनसाठी कॅपेबल राहत नाही, त्याची कॅपॅसिटी राहत नाही किंवा लांबच्या प्रवासामध्ये ते नवीन जे आले आहे तर ते खराब होण्याची जास्त चान्सेस असतात. तर त्यामुळे <clears throat> व्यापारी जे आहे तर जागेवरही खरेदी करायला म्हणजे खरेदीही करत नाही. तर त्यामुळे नवीन आल्याची थोडीशी अडचण आहे आणि जागेवरती. जय गजानन माऊली. 3500 रुपये. हो, <clears throat> आल्याची कंडिशन बघून बऱ्याच ठिकाणी काय आता हे आता खोडव्यामध्ये बऱ्याच ठिकाणी खोडवे लागायला चालू झाले, बऱ्याच ठिकाणी खोडवे जे चई लागायला चालू झाली, मालाची गुणवत्ता थोडी खराब झाली, तर त्यामुळे थोडीसे रेट कमी जास्त 3500 रुपयेपर्यंत ॲक्च्युली रेट चालू आहे, अजूनही चालू आहे. असं नाही की 3500च्या खाली रेट आहे, 3000 3500पर्यंत सध्या रेट सुरू आहे. जय गजानन माऊली. ब्ल्यू कॉपर स्ट्रेप्टोसायक्लिन फवारणी केली आहे, बॅक्टेरियल करपा थांबत नाही. बॅक्टेरियल करपा आता जे पानावरती <clears throat> ठिपके तुम्हाला दिसत आहे तर ते ठिपके क्लिअर होत नाही, तर त्याच्यावरती जे नवीन जे पानं निघतील, <clears throat> नवीन पानं जे वरचे निघतील तर ते पानं तुमचे क्लिअर निघतील, त्याच्यावरती ठिपके हे राहणार नाही, ठिपके हे दिसणार नाही. आणि ठिपक्याचं एक खालूनही <clears throat> प्रत्येक शेतकऱ्यांनी एक लक्षात घ्या करपा हा अति जास्त प्रमाणात जर असेल तर त्यामध्ये खालं आल्याचे मुळे चेक करा की मुळ्यामध्ये निमॅटोडचा काही प्रादुर्भाव वाढतोय का ते चेक करा. जर निमॅटोडचा प्रॉब्लेम जर वाटत असेल तर निमॅटोडसाठी ताबडतोब उपाययोजना कराव्या, जेणेकरून ते करपा वगैरे वाढणार नाही आणि इतर गोष्टीचं तुम्हाला अडचणी येणार नाही. सध्या निमेटोडसाठी पोषक वातावरण होतं बऱ्याच ठिकाणी. निमेटोड जे काय असतं आले पिकामध्ये, तर यावेळेस थोडी लवकर निमॅटोड आले बऱ्याच प्लॉटमध्ये, कारण की एवढ्या लवकर टायमिंग हा नसतो निमॅटोडचा आणि त्यामुळेच बरेचसे प्लॉट करपलेले आणि बरेचसे प्लॉट बॅक्टेरियल करपा. आणि बॅक्टेरियल करप्याचं असं झालं की बऱ्याच ठिकाणी काय आलं की प्लॉट आडी प्लॉट असल्यामुळे आणि जुने जे खोडव्याचे प्लॉट नवीन खोडव्याच्या प्लॉट नवीन सुरूच्या प्लॉटमध्ये असल्यामुळे जवळ असल्यामुळे तर त्या जुन्या आलेला बऱ्यापैकी बॅक्टेरियल करपा असतो, तर तो करपा हा त्या प्लॉटवरती येतो, लवकर येतो. आणि बॅक्टेरियल करप्यामध्ये जे आहे तर बॅक टू बॅक 2 फवारण्या ज्या आहेत तर 4 ते 5 दिवसाच्या अंतराने घ्याव्या लागतात, जेणेकरून आपल्याला ताबडतोब रिझल्ट हा मिळतो. कॉपर ऑक्सिक्लोराईड मारल्याच्या नंतर स्कोर कवचची फवारणी घेऊ शकतात किंवा ॲमिस्टोटॉपची फवारणी घेऊ शकतात किंवा नॅटिव्हची फवारणी घेऊ शकतात. दोन्ही या तिन्हीपैकी कुठल्याही एका याची 4 ते 5 दिवसांनी लागोलाग तुम्हाला फवारणी घेणंही गरजेची आहे. तांदूळवाडी करपा येत आहे, उपाय सांगा. अद्रक सड उपाय सांगा. आता अद्रक सडसाठी जे आहे ते बऱ्याचशा शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की आलेमध्ये सड येऊ नये म्हणून आपल्याला बरेच शेतकरी ट्रायकोडर्मा, सुडोमोनास यासारखे जैविक बुरशीनाशकांचा वापर करतात. दर 15 दिवसाला एकरी 1 किलो असेल किंवा 1 लिटर असेल, लिक्विडमध्ये 1 लिटर आणि पावडरमध्ये जे आहे तर 1 किलो या प्रमाणात तुम्ही आळवणी करू शकता जैविकमध्ये शक्य आलं तर. आणि शक्य झालं कधी बॅक्टेरिया आपलं केमिकलमध्ये तर एखादं कीटकनाशक देणं फार गरजेचं आहे. कीटकनाशकमध्ये तुम्ही कुठलीही एका त्याच्यामध्ये घेऊ शकता, त्याची आळवणी करणं फार गरजेची आहे. आळवणी करत असताना जर प्रमाण हे प्रमाणात कुईचं लागण्याचं असेल, एका प्लॉटमध्ये जवळजवळ 40-50 स्पॉट असतील तर तुम्हाला फुटवे 500 ग्रॅम मेटलेक्स देईल आणि 1 लिटर एकरी डोस सांगतो, 1 लिटर क्लोरोपायरोफॉस याची फवारणी फुट करावी. जिथं जास्त तर अशा ठिकाणी डायरेक्ट स्पॉट आळवणी करून पूर्ण प्लॉटला एक आळवणी. बुरशीनाशकामध्ये कॉम्पिटिशन म्हणजे कसं मला काही कळालं नाही. साधारण किती दिवसांनी बेसल डोस रिपीट करावा? एक 30 ते 35 दिवसानंतर पुन्हा बेसल डोस तुम्ही पर्यंत काळ असतो. त्याच्यानंतर 30-35 दिवसानंतर 100% पूर्ण खत हे लागू होतं आणि तिथून पुढे आल्याची ग्रोथ ही आपल्याला बघायला मिळते. तर त्यामुळे काय होतं की 30-35 दिवसानंतर तुम्ही सेकंडरी न्यूट्रिशन डोस तुमचा बेसल डोस देऊ शकता. प्लस पोटॅशचा वापर करावा, जेणेकरून उत्पादन वाढीसाठी फायदा होईल. वापर करावा. जिब्रेलिक ऍसिडचा वापर करत असताना आपल्याला फवारणीमध्ये फार गरजेचं आहे. फवारणीमध्ये आज चालू रेट हे 3000 ते 3200 3500 सुरू आहे. मिरचीमध्ये निमेटोडमुळे येऊ शकतो का? हो, 100% चांगली दिसते आणि ज्या ठिकाणी पीळ पडला त्या ठिकाणी त्याची हाईट आपल्याला बघायला मिळत नाही. तर त्याचमुळं काय होत असतं की ज्या ठिकाणी जर अशी वाढ आपल्याला बघायला मिळत नसेल तर त्यामध्ये आपल्याला थोडंसं 19 19 19 यासारख्या खताचा एक तर स्प्रेमध्ये वापर करावा, सड नसेल, कणकूच नसेल तर ड्रीपमध्ये 2 किलोपर्यंत तुम्ही वापर करू शकता. त्याचबरोबर त्यामध्ये वाढीसाठी जे आहे जिब्रेलिक ऍसिडचा वापर करू शकता. जिब्रेलिक ऍसिडचा वापर करत असताना आपल्याला मी आत्ता मागाशी सांगितलं त्या हिशोबाने तुम्ही त्याचं प्रमाण हे 0.1% जिब्रेलिक ऍसिड जे लिक्विड फॉर्म्युलेशन मधून येतात. बऱ्याचशा आपण आडीसाठी ठेवतो, बेणं काढल्याच्या नंतर जास्त दिवसापर्यंत ते बेणं फ्रेश नाही, जास्त सुरुवातीचं प्रमाण हे जास्त होतं दिसतं, बघायला मिळतं. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, अंडीनाशक आणि तणनाशक वापरलेलं असतं दोन्ही पैकी प्री एमर्जन्स आणि पोस्ट एमर्जन्स हर्बिसाइड, तर त्यावेळेस आपल्याला पिळीचं एक प्रमाण. दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट, बरेचसे शेतकरी काय करतात की मायक्रोन्यूटन किंवा इतर अजून कुठल्या प्रकारचे खतं, आणि त्यामध्ये काय होतं, बऱ्याचशा ठिकाणी ज्या जमिनीमध्ये पोटॅश मात्रा कमी आहे अशा ठिकाणी करू शकत नाही किंवा युरिया डायरेक्ट बेसल डोसमध्ये टाकू शकत नाही. त्यासाठी आपल्याला जे स्टार्टर ग्रेड असतात 19 19 असेल किंवा 20 20 असेल तर यासारख्या वॉटर सोल्युबल लांबी ही कमी झाली असेल, पानाची रुंदी कमी झाली असेल, त्याची टोक आहे वरचं ते जर खोड झालं असेल, सुईसारखं झालं असेल तर झालेला आहे आपल्या, तर त्या हिशोबाने प्रत्येक शेतकऱ्यांनी साठी उपाययोजना कराव्या. निमॅटोडसाठी उपाययोजना करत असताना आले पिकामध्ये वेरम प्राईम असेल किंवा निमिट असेल किंवा कार्बोफ्युरॉन असेल किंवा जैविक मध्ये पॅसल असेल तर यासारख्या औषधांचा आणि त्यानंतर आपलं जे आहे तर उत्पादनामध्ये घट येते. मध्यंतरी आले पिकामध्ये ग्रोथ चांगली होती, पण ह्या 8 दिवस आळवणी करत असताना एकापेक्षा जास्त म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आता सध्या म्हणजे आपण खताची जर असेल वॉटर सोल्युबलची किंवा इतर कुठल्या गोष्टीची जर आळवणी करत असाल PGRची, त्याच्यामध्ये बरेचसे कंटेंट मिक्स करतात आणि मिक्स केल्यामुळं काय होऊन जातं की बरेचसे शेतकऱ्यांना कळत नाही, कळत ना कळत त्याचे रिझल्टही मिळत नाही, त्यामुळे बरेचसे आले पिकामध्ये प्रॉब्लेम हे वाढत चालतात. तर माझं असं म्हणणं आहे, ज्या आपण जे औषधं सोडणार आहे किंवा ड्रिंचिंग करणार आहे ज्या गोष्टीची, समजा वॉटर सोल्युबल असेल किंवा PGR असेल किंवा एखादं टॉनिक असेल तर त्याची आळवणी करत असताना त्यामध्ये कुठला इतर गोष्ट चालते का ही खात्री करून घ्यावी आणि मगच आळवणी करावी. बरेच शेतकरी काय म्हणतात की मी जे आहे तर 1261 सोडायचं आहे तर त्यामध्ये मी ह्युमिक सोडू शकतो का, त्यामध्ये मी मायकोरायझा देऊ शकतो का, त्यामध्ये NPK bacteria देऊ शकतो का, किंवा त्यामध्ये मी मिक्स मायक्रोन्यूट्रन देऊ शकतो का, त्यामध्ये मी इतर कुठलं टॉनिक सोडू शकतो का? बरेचसे शेतकरी विचारतात आणि त्यानंतर तशीच आळवणी करतात, तर त्याचा जो फायदा न होता उलट त्याचं नुकसानही शेतकऱ्याला बघायला मिळतं. तर त्यामुळे आपण कशाची आळवणी करत आहोत तर त्या आळवणी करत असताना आपल्याला त्यामध्ये इतर कुठलं इन्ग्रेडियंट ॲड करायचं आहे तर असेल तर त्याची चौकशी करूनच त्याच्यामध्ये ॲड करा, अन्यथा ॲड करू नका. कारण की त्याचे जे साईड इफेक्ट आहेत ते आपल्याला नंतर प्लॉटमध्ये बघायला मिळतात. कारण की कन्सर्ट असेल किंवा करपा असेल किंवा जे आल्याची हाईट थांबणं असेल तर यासारख्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. तर आपल्याला कुठल्याही प्रकारचं खत किंवा औषध द्यायचं असेल तर त्याच्यामध्ये जास्त प्रकारचे इतर इन्ग्रेडियंट ॲड करू नका किंवा इतर बुरशीनाशक असेल. आता बरेच शेतकरी 1261 सोबत कोणी बुरशीनाशक ॲड केलं, कोणी कीटकनाशक ॲड केलं, कोणी शेतकऱ्यांनी त्यामध्ये आणखीन PGR add केले. शेतकरी मित्रांनो, त्यामुळे आपल्याला फायदा होत नाही आणि आपल्याला असं वाटतं की वन टाईममध्ये आपण इतक्या प्रकारचे औषध दिलो म्हणून आपलं पीक हे जोमदार किंवा चांगलं वाढ होईल याची शाश्वतता राहत नसते. कारण की कुठल्याही केमिकलमध्ये आपण ॲडिशनल जेव्हा केमिकल ॲड करतो त्यामध्ये काय राहतं की त्याची रिॲक्शन होते किंवा न्यूट्रल होते, यासारख्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. तर त्यामुळे वेळेत लक्षात घ्या की आपल्याला जेही द्यायचं आहे तर ते व्यवस्थित आणि काउंट सेल आणि त्याचबरोबर विचारपूस करूनच द्यावी, जेणेकरून आपल्याला त्याचं नुकसान होणार नाही. सध्या आता या 2 दिवसापासून पावसाला बऱ्याच ठिकाणी झाली आहे. तर पावसाला सुरुवात होत असताना बऱ्याचशा ठिकाणी शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो, जर पाऊस हा जास्त प्रमाणात जर पडत असेल तर ड्रीपद्वारे ज्या आपण आळवण्या देतो त्या आळवण्या सध्या तरी थांबवाव्या. कारण की आळवणीमध्ये काय होतं, ज्या प्रमाणात पाऊस पडतो त्या प्रमाणात आळवणी जर आपण त्याच्यात जर आळवणी या क्लायमेटमध्ये जर सुरू ठेवली तर आपल्याला कन्सर्टचा प्रॉब्लेम हा जास्त बघायला मिळतो. कारण की वरच्या पाण्यामध्ये जेव्हा आपण खालीचं विहिरीचं पाणी देतो त्यामध्ये pH maintain राहत नाही. वरच्या पाण्याचा आणि खालच्या विहिरीच्या पाण्याचा pH हा जास्त असतो किंवा कमी असतो किंवा वॉटर हे हार्डनेस असतं तर किंवा अल्कलाईन वॉटर असतं. तर त्यामुळे काय होतं की बऱ्याच वेळेस आपल्याला जे आहे तर पिकामध्ये आपण जेव्हा चालू पावसामध्ये किंवा वापसा कंडिशनमध्ये शेत नसताना आपण जेव्हा आळवणी करतो तर तेव्हा आपल्याला कणसड वगैरे आपल्याला जास्त प्रमाणात वाढलेली बघायला मिळते. शक्य होत असेल तर ह्या टायमिंगमध्ये पाऊस पडत असताना किंवा पाऊस सुरू असताना किंवा या आठवड्याभरामध्ये आले पिकामध्ये कुठल्याही प्रकारची आळवणी शक्यतो शेतकऱ्यांनी टाळावी, जेणेकरून आपलं याच्यामध्ये नुकसान हे होणार नाही.
स्प्रे तुम्ही वातावरण बघून स्प्रे हे घेऊ शकता, पण शक्यतो आळवणी ही माझ्या माहितीनुसार तरी टाळावी. आणि ह्या टायमिंगमध्ये वॉटर सोल्युबल जे ग्रेड आहे तर हे वॉटर सोल्युबल ग्रेडही सुद्धा टाळावे. आणि यामध्ये काय होतं की अशा क्लायमेटमध्ये जर वॉटर सोल्युबल आपण जर देत राहिलो तर कणकुजीचा प्रॉब्लेम हा थोडासा वाढायला बघायला म्हणजे 100% वाढतो. त्याचबरोबर काय होतं, थोडंसं टेम्परेचर हे वाढलेलं बघायला मिळतं. दुपारचं जे तापमान आहे तर आपल्याला बऱ्यापैकी वाढलेलं बघायला मिळतं. आणि सध्या गरमट वातावरण, ज्या गरमी जास्त आहे आणि जरा उन्हाचा तीव्रताही जास्त आहे, तर त्यामुळं शक्य होत असेल तर मला असं वाटतं की आपण थोडंसं या क्लायमेटमध्ये वॉटर सोल्युबल देणं सध्या टाळावे. फवारणीच्या माध्यमातून तुम्ही वॉटर सोल्युबलचं प्रमाण हे घेऊ शकतात. पर आपल्याला पर 20 लिटर मध्ये 40 आपला 80 ते 100 ग्रॅमपर्यंत वापरू शकतात. 1261 असेल, 1448 असेल किंवा इतर कुठलंही 1340 13 असेल यासारखे वॉटर सोल्युबल ग्रेड तुम्ही फवारणीमध्ये घेऊ शकतात. पण सध्या ड्रिपनं तरी देणं सध्या टाळावे. बऱ्याच ठिकाणी आले पिकामध्ये जे आहे तर मुळीचं जे आपल्याला मुळी जर चेक केली असता तर आपल्याला मुळीची वाढ ही होताना बघायला मिळत नाही. आणि मुळीची वाढ झाली नाही तर आले पिकामध्ये जे पिवळटपणा, आल्याचे हाईट थांबणे, फुटव्यामध्ये वाढ न होणे यासारखे आपल्याला अडचणी बघायला मिळत आहे. तर यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो, जर मुळीचं प्रमाण बघा, एकदा आलेचं एखादं कंद उपटून बघा, त्यामध्ये जर आपल्याला मुळीचं प्रमाण हे कमी वाटत असेल किंवा मुळं हे वाढलेले बघायला मिळत नसेल, त्याचबरोबर मुळावरती चेक करा की मुळामध्ये निमॅटोडचा प्रादुर्भाव जर आपल्याला वाटत असेल तर वेळेत शेतकऱ्यांनी काळजी करावी. कारण की <clears throat> जे आहे तर एकदा प्लॉटमध्ये त्याची लागण जर झाली तर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानीचं प्रमाण हे जास्त असतं. बऱ्याच ठिकाणी आता केरळा साईडचे बरेचसे आपले शेतकरी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, तर तिथं एक व्हायरसचं प्रमाण आलेलं आहे. तर तिथं अशा प्रकारचं व्हायरस म्हणजे ज्या गेल्या वर्षी महाराष्ट्रामध्ये जे आपल्याकडं सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सप्टेंबरमध्ये जसं कणसड जे आहे तर मोठ्या प्रमाणात लागण झाली होती, आल्याचे मोठ्या प्रमाणात प्लॉट खराब झाले होते. तर त्याच पटीनं केरळ साईडमध्ये जे आहे तर यावर्षी आल्याची लागवड जास्त असल्यामुळे तिथं प्लॉट खराब होण्याचं प्रमाण हे जास्त झालं आहे. आणि तिथं त्याचबरोबर काय झालं आहे की तिथं आले पिकाची सड ही मोठ्या प्रमाणात वाढलेली बघायला आपल्याला मिळाली. तर त्या हिशोबाने म्हणजे ज्या ठिकाणी अतिप्रमाणात लागवड आहे, ज्या ठिकाणी समजा क्लायमेटमध्ये थोडंसं चेंज झालं, वातावरणात थोडंसं चेंज झालं तर आलेमध्ये जे आल्याचं खराब होण्याचं प्रमाण जास्त आहे. तर आपल्याकडे एकंदरीत त्या प्रमाणात आले अजून खराब झालेले नाही, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांचं जे आहे तर आले हे सड आणि कणकूचा प्रॉब्लेम हा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात दिसतोय. सध्या आपल्याकडे बॅक्टेरियल करप्याचं प्रमाण हे जास्त आहे. आपल्याकडे जर बघितलं आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी तर बॅक्टेरियल करपा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आलेला आहे. आपण मागं व्हिडिओही घेतला होता, त्यावरती आपण विश्लेषणही केलं होतं, त्यावरती आपण डीपमध्ये सांगितलं होतं की बा त्या कशामुळे येतो, काय येतो, त्याचे प्रकार काय आणि त्याच्यावरती कंट्रोल कसा आणायचा, हे सगळं आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं.
यामध्ये काही शेतकऱ्यांचे जर प्रश्न, बरेच शेतकरी कॉल करतात तर कॉल उचलणं आपलं शक्य होत नाही. तर आता जे लाईव्हमध्ये जे शेतकरी आहे तर त्या शेतकऱ्याचं काही अडचणी असेल तर ते कमेंटमध्ये आपण विचारू शकतात कमेंट करून, की त्यावरती आपण त्यांचं प्रश्नाचं उत्तर देण्याचं काम हे लाईव्हच्या माध्यमातून करू. ज्या शेतकऱ्याची काही अडचण असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी विचारावा औषधाच्या बद्दल किंवा आले पिकाबद्दल किंवा इतर कुठलेही, त्यांनी कमेंट करावी, आपण त्यांचं उत्तर देण्याचं काम हे करू. कारण की लाईव्ह चर्चासत्र हे याच्यासाठीच असतं की प्रत्येक शेतकऱ्यांनी काहीतरी प्रश्न विचारावे आणि आपण त्याचं एकूण समाधान करावं किंवा त्याचं उत्तर देण्याचं काम करावं, जेणेकरून त्या शेतकऱ्याचं जे आहे तर लाईव्हमध्ये जे आहे तर त्याच्या मनातली जी शंका आहे तर ती दूर होईल. या हिशोबानं हे आपण लाईव्ह हे घेत असतो. मध्यंतरी लाईव्हमध्ये चांगला रिस्पॉन्स मिळत होता, पण आता सध्या शेतकऱ्यांचा जो कल आहे तर तो मला थोडासा कमी झालेला बघायला मिळत आहे. त्यामुळे सर्व शेतकरी जरा नाराज दिसत आहे. कमी शेतकरी उपस्थित राहतात लाईव्हला, जे रेग्युलरचे आहे तेच राहतात, बाकी शेतकरी उपस्थित राहत नाही लाईव्हमध्ये. कोणाही शेतकऱ्याचा काही प्रश्न असेल त्यांनी विचारावा, आपण एक 2-5 मिनिटं त्यांचे उत्तर देण्याचं काम करू. ज्याही शेतकऱ्याचं काही असेल तर, आले संदर्भात असेल, कॉटन संदर्भात असेल, ऊस पिकासंदर्भात असेल किंवा मिरची, टोमॅटो कुठल्याही पिकासंदर्भात असेल त्यांनी प्रश्न विचारावा. कारण की केव्हा मीच बोलतोय. सगळ्या शेतकऱ्यांचं असं झालेलं आहे की बा फक्त बाजारभाव बाजारभावाविषयी शेतकरी विचारतात. तर बाजारभाव हे सध्या हे मध्यंतरी पाऊस कमी असल्यामुळे थोडंसं उघडकीप असल्यामुळे त्यामुळे बराचसा आलेमध्ये हार्वेस्टिंगला जोर हा सध्या चांगला होता. म्हणजे हार्वेस्टिंग ही मोठ्या प्रमाणात सुरू होती. तर त्यामुळे जे आहे तर थोडंसं मार्केटमध्ये आवक शिल्लक झाल्यामुळे थोडंसं मार्केट कमी जास्त कमी जास्त हे व्हायला चालू झालं. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्याला सांगू इच्छित होतो की ज्या शेतकऱ्यांचं प्रमाण जास्त प्रमाणात खोडवा शिल्लक असेल तर अशा शेतकऱ्यांनी आलेचे प्लॉट टप्प्याटप्प्यात काढावे, कारण की बाजार हे चांगले झालेले होते. सध्या तरी बाजार हे चांगले सुरू होते. असं मी दिला तेव्हा टायमिंग चांगला होता आलेचा, आणि त्यामध्ये आता तुमचं इतरही दुसरं पीक हे तुम्ही घेऊ शकतात आले काढल्याच्या नंतर. नवीन आल्याचं असं आहे शेतकरी मित्रांनो, नवीन आले गेल्या वर्षी सुद्धा व्यापाऱ्यांनी घेतलं नव्हतं, घेतलं होतं ते बी कमी रेटमध्ये, एकदम कमी रेटमध्ये जे आहे तर 9-10 हजाराचा रेट असताना सुद्धा जुने आले 9-10 हजार रुपये प्रति क्विंटलने घेतलं आणि नवीन आले हे 1400-1500 रुपयाच्या वरती व्यापाऱ्यांनी घेतलं नव्हतं. गेल्या वर्षीपासूनच नवीन आल्याचे रेट हे रिवास होते, तर यावर्षी तसंच आहे. खोडवा ठेवायचा असेल तर नवीन आल्याला जर रेट असेल तर खोडवा ठेवायला पुरतो, अदरवाईज खोडवा ठेवायला परवडत नाही. जर असं जुनं आले जर फेकून द्यायचं काम पडत असेल तर, आपलं नवीन आले जर फेकून द्यायचं काम पडत असेल तर, सॉरी.
कुठल्या शेतकऱ्याचा काही प्रश्न नाही का? मग आपल्याला आता लाईव्ह शो थांबवायचा आहे. मला असं वाटलं एखाद्या शेतकऱ्याचा जर प्रश्न असेल त्यांनी प्रश्न विचारावा, जेणेकरून आपण त्याचं उत्तर देण्याचं काम करू. ज्या शेतकऱ्यांची काही अडचण असेल तर त्यांनी अडचण मांडावी, मला असं वाटतं. नंतर आजचा लाईव्ह आपल्याला इथंच थांबावं लागेल. शेतकरी मित्रांनो, लाईव्ह आल्यानंतर इतर शेतकऱ्यापर्यंतही व्हिडिओ शेअर करत चला जा किंवा लाईक करत चला जा, फॉलो करत चला जा, सबस्क्राईब करत चला जा. मला असं वाटतं शेतकरी सध्या जे आहे तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं, जेणेकरून इतर शेतकऱ्यांचाही फायदा होईल आणि इतर शेतकऱ्यासोबतही आपण कनेक्ट होऊ. शेअर जास्तीत जास्त करा मला असं वाटतं. आणि काही शेतकऱ्याची अडचण असेल तर त्यांनी विचारावी. चालेल शेतकरी मित्रांनो, तर आपला आजचा लाईव्ह मला असं वाटतं इथंच थांबू. काही शेतकऱ्याची अडचण नाही, शेतकऱ्यांना सगळं माहिती आहे, मला असं म्हणायला काही अडचण नाही. तर आपला लाईव्ह मी इथंच थांबवतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.